नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आज जिल्हा न्यायालय भरती आपल्याकडे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे. शिपाई असेल, हमाल असेल, लिपिक असेल, या सर्वांसाठी लागणारे हॉल तिकीट आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला क्लिक करून या ठिकाणी तुमचे हॉल तिकीट या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि यानंतर तुम्हाला एक कॅप्चा आहे, तो कॅप्चा पूर्ण करायचा आहे आणि तुम्हाला तुमचे हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्यासमोर ही एक वेबसाईट आहे, या वेबसाईटला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्ही तुमचे हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड करू शकणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला खूप अभ्यास करायचा आहे, परीक्षा जवळ आलेली आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता शिपाई असेल, हमाल, शिपाई आणि हमाल याची तुम्हाला इतिहास असेल, नागरिकशास्त्र असेल, विज्ञान असेल, क्रीडा असेल, भूगोल असेल, साहित्य असेल, व्याकरण असेल, चालू घडामोडी, तुम्हाला हे सर्व विषय या ठिकाणी तुम्हाला शिपाई आणि हमाल यांच्यासाठी तुम्हाला हे पूर्ण विषय अभ्यास करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे एक 700 पेजेसचं TCS पॅटर्ननुसार एक प्रश्नसंग्रह अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व घटक त्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे करून किंवा गुगल पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य 700 पेजेसचं TCS पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह तुम्ही ते घेऊ शकणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही या लिंकला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करू शकणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. लिंकला क्लिक करून तुम्ही तुमचे प्रवेशपत्र किंवा हॉल तिकीट डाउनलोड करू शकणार आहात.